तर नमस्कार पब्लिक, मी घेऊन आलोय पुन्हा एकदा राजकीय डिझाईन्सवरती सुंदर अशी डिझाईन, जे की आपण आपल्या मोबाईलवरून स्टेप बाय स्टेप कशा प्रकारे क्रिएट करायची हे आज आपण शिकणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतात त्यांनी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. आणि तुम्हाला बॅनर एडिटिंग करताना किंवा एडिटिंग रिलेटेड कोणत्याही प्रकारची अडचण येत असेल तर नक्कीच आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करून डी एम करा, तिथे आपण सर्वांनाच रिप्लाय देत असतो. चला तर मग डायरेक्टली आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
जस्ट तुम्ही इथे पाहू शकता की आत्ता आलो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती. तर सर्वात आधी आपण आपला पिक्सल लॅब ॲप्लिकेशन जो आहे तो आपण इथे ओपन करून घेऊयात. आता पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर काय करायचं तुम्हाला, ज्या कोणत्या फोल्डरमध्ये तुम्ही झिप फाईल डाउनलोड करून एक्स्ट्रॅक्ट केली असेल सिम्पली त्या फोल्डरमध्ये जाऊन तुमची पी एल पी फाईल जी आहे ती इथे ॲड करून घ्या. तर ऑलरेडी मी इथे ॲड केलेली आहे, तर इथे डायरेक्टली मी ओपन करून घेतो. आता P L P file open केल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता की आपली आजची डिझाईन जी आहे ती काहीशी अशा प्रकारची आहे. तर नक्कीच लेअरवरती जाऊन तुम्ही पाहू शकता सर्व गोष्टी ज्या आहेत हे तुम्हाला एडिट करता येणार. ओके, फक्त हा जो तुम्ही वरचा टेक्स्ट पाहताय हा तुम्हाला एडिट करता येणार नाही, बाकी त्याचा कलर, स्ट्रोक, शॅडो हे तुम्हाला सर्व काही एडिट करता येईल. ओके, तर आता मी तुम्हाला इथे सांगणार आहे की हा जो फोटो आहे हा फोटो कशा प्रकारे कट करायचा आणि खालच्या साईडने जो आहे तो कशा प्रकारे इरेज करायचा हे तुम्हाला मी सर्व स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तर नक्कीच आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता फोटो कोणत्या ॲपमधून कट करायचा आणि त्याला खालच्या साईडने कशा प्रकारे इरेज करायचा हे तुम्हाला मी इथे दाखवतो. तर तुम्हाला जायचे प्ले स्टोअरवरती. प्ले स्टोअरवरती आल्यानंतर इथं सर्च बारवरती क्लिक करून तुम्हाला इथे सर्च करायचे photo room. Okay, photo room. तर काहीसा अशा प्रकारचा नेम टाईप केल्यानंतर तुम्ही इथे सर्च बारवरती क्लिक करून तुम्ही नक्कीच पाहू शकता की सेकंड नंबरला हा जो ह्या जो आयकनचा इमेज दिसतोय किंवा जो ॲप दिसतोय त्यावरती सिम्पली क्लिक करून त्याला इन्स्टॉल करा. इन्स्टॉल केल्यानंतर त्याला ओपन करा. आता ओपन केल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता की तुम्हाला समोरच तुमच्या फ्रंटला स्टार्ट स्टार्ट फ्रॉम फोटो नावाचा ऑप्शन दिसतोय. तर सिम्पली त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर जो कोणता तुमच्या ऑब्जेक्टचा फोटो असेल तो सिम्पली इथे सिलेक्ट करून घ्या. तर इथे गॅलरीमध्ये जाऊन मी माझ्या ऑब्जेक्टचा फोटो सिलेक्ट करतोय. तर काहीसा अशा प्रकारचा फोटो सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की बॅकग्राऊंड जो आहे फोटोचा तो ॲटोमॅटिकली इथे रिमूव्ह झालेला आहे. आणि रिमूव्ह झाल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता तुम्हाला बऱ्याच प्रकारचे असे ऑप्शन दिसतील तुम्हाला. तर तुम्ही इथं पाहू शकता थर्ड लाईनमध्ये तुम्हाला हा ट्रान्सपरंट नावाचा ऑप्शन दिसतोय. ओके, मी तुम्हाला इथे ॲरोनी मार्क करून दाखवतो. हा जो तुम्ही नाव पाहताय ट्रान्सपरंट, ओके, तर ह्या नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुमचा फोटो जो आहे तो इथे ट्रान्सपरंट झालेला आहे. म्हणजेच की काय, आपल्या ऑब्जेक्टच्या फोटोचा बॅकग्राऊंड रिमूव्ह झालेला आहे. तर सिम्पली त्याला इथे एक्सपर्टवरती क्लिक करून एक्सपोर्ट करा आणि वरती इथे डन करा. ओके, तर नक्कीच आपल्या ऑब्जेक्टचा फोटो जो आहे तो इथे बॅकग्राऊंड रिमूव्ह झालेला आहे एकदम प्रॉपरलीरित्या एच डीमध्ये. ओके, तर आता काय करूयात, आपल्या ऑब्जेक्टचा फोटो जो आहे तो खालच्या साईडने कशा प्रकारे कट करायचा स्मूथली एकदम. ओके, तर त्यासाठी आपण परत प्ले स्टोअरवरती येऊयात. प्ले स्टोअरवरती आल्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचे photo P sorry photo editor search करायचे, फोटो एडिटर. ओके, तर काहीसा अशा प्रकारचा ॲप नेम जो आहे तो टाईप केल्यानंतर तुम्हाला इथे सर्च बारवरती क्लिक करून तुम्ही पाहू शकता थोडंसं आपल्याला स्क्रोल करायचे. स्क्रोल केल्यानंतर नक्कीच तुम्ही हा जो ॲप पाहताय, ओके, इथं मार्क करतो मी, पाहू शकता तुम्ही हा जो ॲप आहे फोटो एडिटर नावाचा, हा तुम्हाला सिम्पलीसी डाउनलोड करायचा. डाउनलोड केल्यानंतर सिम्पलीसी त्याला ओपन करा. आत्ता काय करायचं तुम्हाला, इथं ओपन केल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता हा जो न्यू नावाचा ऑप्शन दिसतोय तुम्हाला. ओके, सिम्पलीसी त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं साईज जी आहे ती साईज आपल्याला प-, विड्थमध्ये ठेवायची आपल्याला बारा ऐंशी. ओके, आणि हाईटमध्ये आपल्याला ठेवायची बारा ऐंशी. ओके, तर काहीसं अशा प्रकारची साईज सिले टाईप केल्यानंतर तुम्हाला इथं ओकेवरती क्लिक करायचे. ओकेवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं ज्या लेअर दिसतात, ओके, ह्या ज्या लेअर दिसतात तुम्हाला त्यावरती त्याला सिम्पलीसी राईट साईडला स्क्रोल करायचे. स्क्रोल केल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता टेक्स्ट अँड इमेज नावाचा ऑप्शन तुम्हाला पाहायला भेटतो. ओके, हा वाला. तर सिम्पलीसी त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर परत तुम्हाला इथं प्लसचा आयकॉन दिसतोय लेफ्ट साईडला, त्यावरती सिम्पलीसी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर परत इथं गॅलरीचा ऑप्शन दिसतोय तुम्हाला, त्यावरती क्लिक करा. परत इथं गॅलरीचा ऑप्शन दिसते, परत त्यावरती क्लिक करा आणि तो सिम्पलीसी तुमचा, अ, जो गॅलरीचा फोल्डर आहे तो इथे ओपन होऊन जाईल. आत्ता काय करायचं तुम्हाला, आत्ता जो तुम्ही फोटो कट केला होता फोटो रूम ॲप्लिकेशनमध्ये, ओके, तर तो सिम्पलीसी इथे, अ, सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर काहीसं मी अशा प्रकारे सिलेक्ट केलं. ओके, तर इथं तुम्ही छोटा मोठा करू शकता दोन बोटाने स्क्रोल करून. ओके, तर इथं काय करायचं तुम्हाला एल नावाचा ऑप्शन दिसतोय. ओके, इथे पाहू शकता तुम्ही लेफ्ट साईडला एल नावाचा ऑप्शन दिसतोय, सिम्पलीसी त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं शेप नावाचा ऑप्शन दिसतोय. ओके, त्याच्या साईडला तुम्हाला शेप दिसतील, त्यावरती क्लिक करून इथं कोणताही शेप एक निवडा. तर काहीसा मी, अ, हा जो शेप आहे हा निवडला आहे आणि आपण काहीसा अशा प्रकारे जरा इरेज करणार आहोत. ओके, काही असं अशा प्रकारे तुम्ही इथे छोटं मोठं लांब किंवा साईज निवडू शकता. तर आपल्या ऑब्जेक्टचा फोटो जो आहे तो बॅनरवरती आपल्याला अर्धा लावायचा आहे. ओके, तर काहीसं मी इथपर्यंत कट करणार आहे. तर इथे तुम्ही हा ऑप्शन पाहू शकता, हा आहे हार्डनेसचा ऑप्शन. ओके, तर यावरती सिम्पली क्लिक करा आणि तुमची हार्डनेस जर काहीसे अशा प्रकारे असेल तर त्याला इथे अशा प्रकारे अशी सेट करून घ्या. ओके, तर काहीशी, अ, बेचाळीस अडतीसपर्यंत ठेवतो, इथं अप्लाय करतो. त्यानंतर इथं प-, काहीसं अशा प्रकारे सिलेक्ट करून इथं परत इथं तुम्ही खालच्या साईडला अप्लाय नावाचा ऑप्शन पाहता. ओके, सर सिम्पली त्यावरती क्लिक करा. तुमचा फोटो जो आहे तो खालच्या साईडने काहीसा अशा प्रकारचा इरेज झालेला आहे. ओके, तर आता ह्याला पी एन जीमध्ये कसं सेव्ह करायचे मी तुम्हाला इथे दाखवतो. तर राईट इथं तुम्ही लेअरचा ऑप्शन पाहताय. ओके, त्यावरती सिम्पली क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे जो व्हाईट तुम्ही इथे जो व्हाईट बॅकग्राऊंड तुम्ही पाहताय, ओके, मार्क केले मी, तिथं एक जो आयकन आहे डोळ्याचा त्यावरती सिम्पली क्लिक करा, म्हणजे काय आपला बॅकग्राऊंड जो आहे तो इथे कट होऊन जाईल. आणि त्यानंतर आपल्या लेअरला जे लॉक करायचे, त्यानंतर परत लेअरवरती खालच्या लेअरला क्लिक करा. त्यानंतर इथं तुम्ही राई राईट साईडला वरती हा ॲरो पाहताय तुम्ही, ओके, राईट बरोबरचा ॲरो पाहताय, त्यावरती सिम्पली क्लिक करा. क्लिक केल्यानंतर परत इथं डाउनलोडचा ॲरो आला आहे तिथंच, त्यावरती क्लिक करून तुम्ही इथे आता नक्कीच पाहू शकता इथे तुम्हाला काहीसा अशा प्रकारचे दोन ऑप्शन बघायला भेटतील. Okay, J P G P N G. तर तुमचं जे पी जीवर सिलेक्ट असेल तर तुम्हाला काय करायचे, पी एन जीवरती सिलेक्ट करायचे आणि इथून हा जो तुम्ही गॅलरीचा ऑप्शन पाहताय हा सिम्पलीसी त्यावरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर काय होईल, तुमचा इमेज जो आहे कट केलेला आपण तो तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर नक्कीच परत आपण आपलं पिक्सल लॅब ॲप्लिकेशन जो आहे तो आपण इथे ओपन करून घेऊयात. आता ओपन केल्यानंतर हा जो फोटो आहे हा आपण सिम्पली इथे डिलीट करूयात. त्यानंतर इम्पोर्टवरती जाऊयात आणि आता जो तुम्ही फोटो कट केला होता फोटो एडिटर ॲपमधून तो तुम्ही पाहू शकता काहीसा अशा प्रकारचा कट झालेला आहे, एकदम प्रॉपरलीरित्या एच डीमध्ये कट झालेला आहे. ओके, कुठेही क्वालिटी लॉस झालेली नाही. तर काहीसा अशा प्रकारे इथे मी सेट करून घेतो. आता ॲडज कलर फिल्टरमध्ये जाऊन तुम्ही इथं पाहू शकता ब्राईटनेस जे आहे ते मी थोडीशी वाढवतो, कॉन्ट्रास्ट थोडासा वाढवतो. नंतर राईटवरती क्लिक करून लेअरवरती जाऊन हा जो फोटो आहे हा लॉक करून घेतो. ओके, तर काय करतो आता ह्या फोटो जो ॲड केला आहे आपण त्या लेअरला ड्रॅग करून मी काय करतो आपला फोटो जो आहे तो इथे टेक्स्टच्या ह्या खाली घेतो. ओके, त्यानंतर काय करायचं तुम्हाला, आता हा जो तुम्ही फॉन्ट पाहताय नावाचा, ओके, तर हा फॉन्ट कोणताही इन्फिनिट नसून हा फॉन्ट आहे श्रीलिपी फॉन्ट. ओके, तर ह्याचा युनिकोड कशा प्रकारे काढायचा आणि कुठून काढायचा इथे मी तुम्हाला दाखवतो. तर सिम्पलीसी काय करायचं तुम्हाला परत जायचे प्ले स्टोअरवरती. प्ले स्टोअरवरती आल्यानंतर परत सर्च बारवरती क्लिक करून तुम्हाला इथं सर्च करायचे Indian font converter. Indian font converter नावाचा ॲप्लिकेशन डाउनलोड करायचा. हा डाउनलोड करून त्याला सिम्पलीसी ओपन करा. आता ओपन केल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता की तुम्हाला काहीच अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. ओके, तर फोर नंबरच तुम्हाला श्रीलिपी श्रीलिपी नावाचा ऑप्शन दिसते. ओके, तर इथे पाहू शकता तुम्ही, इथं मार्क करतोय मी युनिकोड टू श्रीलिपी या नावाचा ऑप्शन दिसते. सिम्पलीसी त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर काय करायचं, तुमच्या मोबाईलचा इंटरनेट कनेक्शन जो आहे म्हणजेच की तुमचं इंटरनेट जे आहे ते इथे ऑफ करून घ्या. ऑफ केल्यानंतर काय होईल जेणेकरून की तुम्हाला इथे कोणत्याही प्रकारचे ॲड्स बघायला भेटणार नाही. तर जो कोणतं तुमच्या ऑब्जेक्टचं नाव असेल ते सिम्पलीसी इथे टाईप करून घ्या. तर काहीसं मी अशा प्रकारचं नाव टाईप करून घेतो. तर नक्कीच काहीसं अशा प्रकारचं नाव टाईप करून घेतलं मी. त्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता हा जो तुम्हाला हा जो तुम्हाला डॅशबोर्ड दिसते, ओके, मी इथं मार्क करते पाहू शकता तुम्ही. त्यावरती सिम्पलीसी एकदा क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर काय करायचे, परत तुम्हाला इथे कॉपी नावाचा ऑप्शन दिसतो. ओके, हा जो तुम्हाला कॉपी नावाचा ऑप्शन दिसतो इथे, यावरती सिम्पलीसी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता की हा जो आपला टेक्स्ट जो आहे ते कॉपी झालेला आहे. ओके, तर परत आपण काय करूयात, आपल्या पिक्सल लॅब ॲप्लिकेशनमध्ये जाऊयात.
त्यानंतर ते ह्या टेक्स्टवरती क्लिक करून ह्याला काय करायचं, डबल क्लिक करायचं. डबल क्लिक केल्यानंतर आपला जो टेक्स्ट आहे तो इथे ओपन होऊन जाईल. त्यानंतर इथं वरती डिलीटचा ऑप्शन पाहता तुम्ही, त्यावरती क्लिक करा आणि आत्ता जो आपला युनिकोड कॉपी झाला होता तो सिम्पली इथे आपल्या पेस्ट करून घ्या. पेस्ट केल्यानंतर तुम्ही इथं ओकेवरती क्लिक तुम्ही ओकेवरती क्लिक करून तुम्ही नक्कीच पाहू शकता आपल्या टेक्स्टमध्ये चेंजेस झालेला आहे. ओके, तर काहीसा अशा प्रकारचा हा फॉन्ट आहे श्रीलिपी, नक्कीच तुम्ही इथे बघू शकता. तर परत लेअरवरती जाऊन तुम्ही इथं पाहू शकता की खालचा जो टेक्स्ट आहे टॅगलाईन, ओके, तर ह्याला कोणत्याही प्रकारची युनिकोड काढायची गरज नाही. हा ऑलरेडी एडिटेबल टेक्स्ट आहे ज्याला तुम्ही डायरेक्टली एडिट इथं लेअरवरती जाऊन इथे एडिट करून, तर इथे सुद्धा मी एक टॅगलाईन टाकतो. तर काहीसा अशा प्रकारचा टेक्स्ट आपला दिसतोय. ओके, तुम्ही इथं पाहू शकता संविधान रक्षक युवा भीमसेना महाराष्ट्र राज्य संघटना. तर इथं पाहू शकता नक्कीच आपण कोणत्याही प्रकारचा युनिकोड काढला नाही. डायरेक्टली टेक्स्टच्या लेअरवरती जाऊन डबल क्लिक करून तुम्ही इथं तुमचं जो कोणतं नाव असेल टॅगलाईनचं, ओके, तर ते इथे सिम्पली टाईप करा. तो जो फॉन्ट आहे तो काहीसा अशा प्रकारे ॲटोमॅटिकली कन्वर्ट होऊन जाईल. ओके, तर नक्कीच लेअरवरती जाऊन तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवतो. इथे तुम्ही जो हा जो बॅक पी एन जी पाहताय, ओके, तर ह्याची आपण ऑपॅसिटी जी आहे ती इथे कमी केलेली आहे, नक्कीच तुम्ही इथे पाहू शकता. तर तुम्हाला दुसऱ्या ऑर्डर तुमच्या डिझाईनमध्ये यूज करायचं असेल तर नक्की तुम्ही इथे ऑपॅसिटी वाढून पी एन जीमध्ये कन्वर्ट करून तुम्ही इथे त्याला यूज करू शकता. ओके, सध्या तरी मी ह्याला इथं ऑपॅसिटी कमी करून ठेवतो. इथं लेअरवरती परत एकदा जातो. त्यानंतर आता हा जो तुम्ही टेक्स्ट पाहताय, ओके, हा जो वरचा डायलॉग टेक्स्ट पाहताय ह्याला आपण काय करायला एक प्रकारचा शॅडो इफेक्ट आणि टेक्स्चर मारलेला आहे. ओके, तर शॅडो आपण इथं पाहू शकता तुम्ही, तर प्लसवरती जाऊन पाहू शकता काहीसा अशा प्रकारचा इथं ब्लॅक शॅडो मारलेला आहे. त्यानंतर इथं टेक्स्चरवरती जाऊन तुम्ही पाहू शकता इथे आपण काहीसा अशा प्रकारचा टेक्स्चर जो आहे तो इथे अप्लाय केलेला आहे. ओके, नक्कीच तुम्ही इथं पाहू शकता. तर आजची डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथे इमेज आपण सेव्ह करून घेऊयात. चला तर मग भेटूयात आपण आपल्या आजच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.